नमस्कार, Pujyanagrinews मध्ये आपलं स्वागत आहे. Pujyanagrinews मध्ये आपले स्वागत आहे. कळंब तालुक्यातील महत्त्वाच्या घडामोडी. भूमच्या सुमय्या पठाण हिची फॅशन डिझाईन क्षेत्रात उंच भरारी. दादासाहेब फाळके आयकॉन पुरस्काराने सन्मानित. मामाच्या येरमाळा गावात अंजू मेडिकल व ग्रामस्थांच्या वतीने नागरी सत्कार.
आणि माझे अ, मामा अ, ज्यांनी मला अ, पुरस्कार भेटल्यापासून अ, विचारत आहेत की कधी घ्यायचा इथला स- पुरस्कार. सो मी आज सगळ्या तुमच्यासाठी वेळ काढून इथे आले.
या बातमीचे प्रायोजक आहेत S K mobile accessories and repairing centre Paranda. सर्व प्रकारच्या मोबाईलचे डिस्प्ले कॉम्बो व स्पेअर्स पार्ट्सचे परंडा तालुक्यातील एकमेव होलसेल दुकान. मोबाईलला लागणाऱ्या सर्व वस्तू होलसेल दरात मिळतील व मोबाईल दुरुस्ती केली जाईल. पत्ता छत्रपती शिवाजी महाराज चौक, महाराष्ट्र बेकरी शेजारी, परंडा. संपर्क अठ्ठ्याण्णव एक्क्याऐंशी शहात्तर सत्याहत्तर तीस. आता बातमी विस्ताराने. सुमय्या पठाण हिनं हिंदी मराठी चित्रपटासह बीगबॉस मधील सेलिब्रिटीसाठी कपडे डिझाईन केले असून सुमय्यानं अल्पावधीत यशाचं शिखर गाठलंय. सुमय्या हिला दादासाहेब फाळके आयकॉन पुरस्कार प्रदान करण्यात आल्यानं येरमाळा येथे सुमय्याचे मामा जाफर शेख यांच्या येरमाळा येथे अंजू मेडिकल या व ग्रामस्थांच्या वतीनं शनिवार दिनांक सहा जुलै रोजी नागरी सत्कार करण्यात आलाय. Bigboss शो मधील सेलिब्रिटी यांच्या कपड्यांची डिझाईन सुमय्या पठाण करीत असून सुमय्याचे वडील बाबा पठाण हे जिल्हा परिषद शाळेत मुख्याध्यापक पदावर कार्यरत आहेत. येरमाळा येथील सत्कार समारंभावेळी यावेळी सरपंच मंदाकिनी बारकुल, उपसरपंच गणेश बाबा बारकुल, तंटामुक्तीचे अध्यक्ष रणजित बारकुल, येरमाळा पोलीस स्टेशनचे पोलीस कॉन्स्टेबल जाधव, बीट अंमलदार श्रीमती चोपदार, जाफरभाई शेख, अनिल पवार, अनवरभाई शेख, मारुती बारकुल, शिरू पठाण, नागेश तोरकडी, सादिक सय्यद, लालू इनामदार यांची प्रमुख उपस्थिती होती. नितीन बारकुल यांचा रिपोर्ट. महत्त्वाच्या घडामोडी पाहण्यासाठी Pujyanagrinews चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.